स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. मंत्रिपदाचा कार्यभार आल्यानंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रथमच मतदारसंघात आगमन झालं. जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. लोणी येथील जनसंपर्क कार्यालयात नामदार विखे पाटील यांचं अभिनंदन करण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून, राज्यातून महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आणि प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. महायुती सरकारने दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करण्याची हमी ही नव्याने स्थापन झालेल्या मंत्रिमंडळाकडून निश्चित होईल, अशी ग्वाही राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. महायुती सरकारला सर्वात मोठा असा जनाधार मिळाला असून याचं एकमेव कारण युती सरकारनं ज्या योजना जाहीर केल्या त्यांची अंमलबजावणी यशस्वीपणे झाली असून महायुती सरकारनं आपल्या कामातून लोकांना नवा विश्वास दिलाय. त्याच विश्वासाचं फलित हे निकालाच्या माध्यमातून दिसून आलं. भविष्यातही हाच विश्वास कामाच्या आणि योजनेच्या माध्यमातून कृतीत उतरवण्याचा प्रयत्न महायुती सरकार निश्चित करेल, अशी ग्वाही दिली. जलसंपदा विभागातून काम करण्याची मोठी संधी आपल्याला मिळाली असून गोदावरी आणि कृष्णा हे सर्वात मोठे खोरे आहे. प्रत्येक माणसासाठी पाणी हा महत्त्वाचा विषय आहे. लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांसह जनतेच्याही असलेल्या अपेक्षा या भविष्यात आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, कारण आपल्या भागानं पाण्यासाठी सदैव संघर्ष केला. नदीजवळ प्रकल्पाच्या माध्यमातून आता दुष्काळमुक्त जिल्हा करणं हेच आपलं उद्दिष्ट असल्याचं आवर्जून त्यांनी सांगितलं. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, एम एस ई बी लाईट व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.